ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री सद्गुरु संत कायकाळेश्वर महाराज की जय. गुरुदेव दत्त. श्रोतेजन हो आणि भक्त हो, आपल्यासमोर 26वा अध्याय सादर करीत आहे. सर्वांनी शांत आणि आनंदामध्ये ऐका आणि सबस्क्राईब करा. ओम श्री गणेशाय नमः. श्री गुरु म्हणती ब्राह्मणाशी, नका भ्रमू युक्तीशी, वेदांत न कळे ब्रह्माशी, अनंत वेदासती वेदवासा सारखे मुनी, नारायण अवतरोनी वेद व्यक्त करोनी, व्यास नाम पावला तेने नाही पूर्ण केले, साधारण सांगितले, शिष्य होते चौघे भले, प्रख्यात नामे अवधारा. शिष्यांची नामे देखा, सांगेन विस्तारे ऐका, प्रथम पहिल तुझा वैशंपायन निका, तिसरा नामे जैमिनी, चौथा सुमंत शिष्य करीन म्हणे विद्याभ्यास, त्याशी म्हणे वेदव्यास, अशक्य तुम्हा शिकता, एक वेद व्यक्त शिकता, पाहिजे दिनकल्पांता, चारी वेद केवी वाचिता, अनंत वेदाशी महिमा, ब्रह्मकल्प तिने फिरले, वर्षोवर्षी वाचले, ब्रह्मचर्य आचरले, वेद पूर्ण शिको म्हणून, या वेदांचे अध्यंत सांगे नायका एक चित्त, पूर्वी भारद्वाज विख्यात ऋषी अभ्यास करीत होता, लवलेशाले त्याशी पुनरपे करी तपासी, ब्रह्मा प्रसन्न झाला परेशी, काय मागशील म्हणून. आ भारद्वाज म्हणे ब्रह्म्याशी, स्वामी मज प्रसन्न होशी, वेद शिकेन दंतेशी, ब्रह्मचर्याश्रमे वेदांत मज दावावे, सर्व माते शिकवावे, ऐशी वरदान द्यावे, म्हणून चरणी लागला. ब्रह्मा म्हणे भारद्वाजाशी, मिती नाही वेदांशी, सर्व कैसा शिको म्हणशी, आम्हाशी वेदा गोचरा, तुझ दावे तो पहा सकळ, करोणी मन निर्मळ, शक्ती झालिया सर्व काळ, अभ्यास करी भारद्वाजा. आयसे म्हणून ऋषीशी, ब्रह्मदावी वेदांशी, दिसता ती तीन राशी, गिरीरूप होणे ज्योतिर्मय कोटी सूर्य पाहता. ऋषी सवाटे भय वेदराशी गिरिमय, केवी शिकू म्हणतसे. आ तिने ब्रह्मकल्पावरी आचरले आश्रमचारी, वेद शिकले तावन मात्री, एवढे गिरी केवी शिका. आ म्हणून भयभीत झाला, ब्रह्म्याच्या चरणी लागला, म्हणे स्वामी अशक्य केवळा, क्षमा करणे म्हणतसे.
या वेदांचा ध्यंत आपण पाहावया शक्त, तूच जाणशी जगन्नाथ, जे देशी ते घेईन, तो शरणागताधार, माझे मने वासना थोर, वेद शिकावे अपार, म्हणून आलो तुझपाशी. वेद देखो नियमित भय पावले चित्त, जे ध्याल उचित तेची घेऊ परेसा. ऐसे वचन ऐकून ब्रह्मदेव संतोषोन, देता झाला मुष्टी तीन अभ्यासावया. तीन वेदांचे मंत्रजाळ वेगळे केले तत्काळ, ऐसे चारे वेद प्रबळ अभ्यासी भारद्वाज. अजून पुरते नाही त्याशी, केवी शिकव पाहती वेदाशी, सांगा तुम्ही परेशी, चौघे वाचा चारी वेद, पूर्ण एक एक वेदाशी, शिकता प्रयत्न मोठा त्याशी, सांगेन थोडे तुम्हाशी, व्यक्त करावे अभ्यास. शिष्य म्हणते व्यासाशी, एक एक वेदामाशी, विस्तारावे अधंतेशी, शक्यतेनुसार अभ्यास करू. ऐसे विनविती चौघे जण, नमुने व्यास चरण, कृपा करावी जाण आम्हा लागी व्यास मुनी. आ करुणा वचन ऐकोनी व्यास सांगे संतोषोनी. पहिलं शिष्य बोलावोनी, आ ऋग्वेद निरूपिता, ऐक पहिलं शिष्योत्तमा सांगेन. आ ऋग्वेद महिमा पठन करी गा धर्म कर्मा ध्यानपूर्वक करोनी. पहिलं शिष्य म्हणे व्यासाशी, बरवे विस्तारावे आम्हाशी, आ ध्यानपूर्वक लक्षणेशी, भेदा भेद निरूपावे, त्यात जे जे अशक्य आम्हाशी, ते जे शिको भक्तीशी, तो कामधेनु आम्हाशी, कृपा करेगा गुरुमूर्ती. व्यास सांगे पहिले शिष्याशी, आवेदाध्ययन परेशी, वर्णरूप व्यक्ती कैशी, भेदाभेद सांगेन. ऋग्वेदाचा उपवेद असे प्रख्यात आयुर्वेद, अत्रिगोत्र असे शुद्ध ब्रह्मदेवता जाणावे. आ गायत्री छंदाशी, आ रक्तवर्ण परेशी, नेत्र पद्म पत्र सदृशी, विस्तीर्ण ग्रीवा कंबो कुठ कंबो कंठ, आ कुंचकेशी श्मश्रु प्रमाण, आ द्वयरत्ने दीर्घ जाण, आ आक्रगवेदासे रूपधारण मूर्ती ध्यावेने परी. आता भेद सांगे नायका, प्रथम चर्चा श्रावका, द्वितीय चर्चा श्रवणी ऐका. जटाशपट दोन्ही शाखा, पाठ क्रम शाखा दानी, सातवा दंड म्हणून भेद सप्त निर्गुणी, पाच भेद अनेक असती. अश्वलायनी शांखायनी शाकला बाष्कला दोन्ही, पाचवी मांडुका म्हणून असे भेद द्वादश. आ श्री गुरु म्हणते ब्राह्मणाशी, व्यासे सांगितले शिष्याशी, ऐश्या ऋग्वेदाशी द्वादश भेद विस्तारे. या कलियुगा भीतरे मनवेशी वेदचारे, कीर्ती मिरवा लोकांतरी अध्यापक म्हणून. तया द्वादश भेदांत एक शाखाशी विख्यात, सुलक्षण रूप व्यक्त कोण जाणे सांग मज. नारायण व्यास मुनी शाखा द्वादश विस्तारोनी सांगितल्या संतोषनी पहिल्या शिष्याशी. आ ऋग्वेदाचे भेदाशी सांगितले वेदव्यासी. श्री गुरु म्हणती वर्षे मधोन्मत्त द्विजासी, यजुर्वेद विस्तार सांगे एका पार. वैशंपायन शिष्य थोर अभ्यास करी परेसा. व्यास म्हणे शिष्याशी ऐक एक चित्तेशी, सांगतो यजुर्वेदाशी उपवेद धनुर्वेद. भारद्वाज गोत्र जाना, अधिदैवत विष्णू जाना, त्रिष्टुप छंदाश तुम्ही जाना, आता ध्यान सांगेन. कृश मध्य निर्धारी स्थूल ग्रीवा कपाल जरी, कांचन वर्ण मनोहरे, नेत्रास्ति पिंगट शरीर ताम्रादित्य वर्ण, पाच रत्ने दीर्घ जाण. यजुर्वेदासे ध्यान वैशंपायन निर्धारी, ऐश्या यजुर्वेदासे असती भेद 86. म्हणे व्यास सांगेन एक परी. प्रथम चरका होरका, तिसरा नाम कटायका, आ प्राच्यकटा चतुर्थिका, कल्पील कठा पाचवी पै, सहावी असे आरायणीया, सातवी खुने वार्ता वार्तातविया, श्वेत म्हणजे जाना आठविया, श्वेत तर नवमी मे मैत्रायणी असे नाम शाखा असे हो दशम. तिशी भेद उत्तम असते सात परेसा मानवा दुमा दोन्ही तिसरा एके या म्हणून वाराहा नाम चतुर्थपणे भेदाशी परेसा. हरिद्रवेया जाण पाचवा श्याम म्हणजे सहावा सातवा श्यामायनीच्या जाणावा दशम शाखा म्हणती तयाशी. वाजसनेया नाम एका द्वितीय जाबलानिका बहुधेया नामे तृतीयका चतुर्थ कण्व परेशी माध्यादिना पाचवेशी आशापिया नाम षष्ठेशी स्थापायनीया सप्तमेशी कापालाष्टम विख्यात प्रौढवत्सा विख्यात अवंटिका नावे उन्नत परमवाटिका परमख्यात एकादश भेद जाना पाराशर्या द्वादशी वैद्य नामे त्रयोदशी चतुर्दश भेद पसशी वैनेया म्हणती तया ते वौधेया नामे विशेषी जान शाखा पंचदशी गालवा म्हणजे षोडशी बैजवा नाम सप्तदशी कात्यायनी विशेषी जान शाखा अष्टादशी वाजसनीय शाखेशी भेदास्ती अष्टादश तैत्तिरीय शाखा भेद दोन्ही व्यासांगे विस्तारोनी अवख्या कांडी किया म्हणून आयाशी भेद पाच असते अपस्तंभ्यासे थोर शाखाशे मनोहर यज्ञाधिकर्मे साचार विज्ञानासे तयात. दुसरा जाण बौद्धायनी सत्याषाढी अघनाशनी हिरण्यकेशी म्हणून चौथा भेद परेसा औंधे म्हणून नाव भेदासे पाचवा अनुक्रमे पढावा म्हणे व्यासाशी आ षडंगे असते विशेषे नामे तयांची सांगे नायके शिक्षा व्याकरण कल्पे निरुक्त छंद ज्योतिष या ते उपांगे असते अनिक यासे उपांगे असते अनिक. आणि त्यांची नामे तो ऐक प्रतिपद अनुपद देख छंद तिसरा परेसा. ओम पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गुरुदेव दत्त.